दिवाळी फराळामध्ये सगळ्यात जास्त मला आवडतो तो हा रवा लाडू, तो सुद्धा पाकातला, अगदी पेढ्यासारखा मऊसूद. आपण जेव्हा पाकातला रवा लाडू बनवतो तेव्हा रवा भाजताना जास्त तूप वापरावं लागत नाही आणि म्हणूनच मला हा रवा लाडू जास्त आवडतो. पण काय होतं, काही जणांना रव्याचे पाकातले लाडू बनवायला खूप जास्त टेन्शन येतं, कारण की पाक जर व्यवस्थित नाही बनला तर लाडू जास्त घट्ट होतात, नाही तर लाडू बांधताच येत नाही. लाडू जर घट्ट झाला तर तुटता तुटत नाही अक्षरशः. म्हणूनच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी परफेक्ट पद्धतीने पाक कसा बनवायचा, लाडू कसे मऊसूद होतील हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आता लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक जाड बुडाची कढई गॅसवरती गरम करून घ्यायची आहे. कढई गरम झाली की गॅस अगदी मंद करायचा आणि त्यामध्ये आपल्याला एक वाटी तुपामधलं 4 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता इथे तूपसुद्धा आपण जास्त वापरणार नाही आहे. एक वाटी मी काढून घेतलं आहे, त्यातलं फक्त 4 चमचे घालून घेतलं आहे. आणि तूप चांगलं गरम झालं आहे की नाही हे पाहण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एक चिमूटभर रवा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि लाडू बनवताना नेहमी रवा हा अगदी बारीक घ्यायचा, यामुळे लाडू आपले छान असे मऊसूद होण्यासाठी मदत होते. आज मी इथे तुम्हाला 2 वाटी रव्याचे लाडू बनवून दाखवणार आहे. त्यासाठी 2 वाटी मी रवा ह्या तुपामध्ये घालून घेतला आहे. आणि हा रवा भाजताना एक काळजी इथे घ्यायची आहे. रवा भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवून हा रवा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना जराही इथे घाई करायची नाही, गॅसची फ्लेम कुठेही फास्ट करायची नाही आहे, अगदी स्लो फ्लेमवरती आपल्याला रवा भाजायचा आहे. लाडू करताना जर इथे जास्त आपण घाई केली, मोठी फ्लेम केली तर रवा भाजला तर रवा हा जळू शकतो, करपट याचा वास येऊ शकतो, रवा आतून कच्चाच राहतो, वरून फक्त जळतो. तर इथे ही काळजी घेऊन आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. आता रवा भाजत असतानाच यामध्ये मी काही ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा भाजून घेते, ते सुद्धा छान यामध्ये भाजले जातील. त्यानंतर आपल्याला यामध्ये 3 ते 4 चमचे दूध घालून घ्यायचं आहे. दुधामुळे सुद्धा लाडू हे मऊसूद होण्यास आणि अगदी चविष्ट होण्यासाठी मदत होते. आता दूध घातल्यानंतर तुम्हाला वाटेल की लाडू आपले खराब होऊ शकतात, पण नाही. आपण जेव्हा हा रवा भाजतोय की नाही, अजूनही 5 मिनटं आपल्याला हा रवा भाजायचा आहे. हा रवा भाजेपर्यंत यातलं दुधातलं जे काही अंश राहिलेले असतात ते सगळे निघून जातात आणि रवा छान असा आपला तयार होतो. आता रवा कढईमधून मी एका प्लेटमध्ये काढून घेतला आहे. आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यासाठी तीच कढई मी परत ठेवली आहे. यामध्ये 1 वाटी मी साखर घालून घेतली आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने मी 1 वाटी साखर घातली आहे आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी घातलं आहे. पाणी इतकं घालायचं आहे की साखर आपली पूर्णपणे यामध्ये बुडली पाहिजे.
आता आपण गॅसची फ्लेम थोडीशी मोठी करायची आणि सतत हलवत आपल्याला हा लाडूसाठी पाक बनवून घ्यायचा आहे. पाक बनवताना बहुतेक जणांचा इथेच गोंधळ होतो की पाक किती वेळापर्यंत शिजवायचा आहे आणि तो कशा पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. पाक बनवताना पाक सोडूनसुद्धा आपल्याला कुठेच जायचं नाही आहे. हा पाक बनवण्यासाठी आपल्याला इथे 15 ते 20 मिनटं लागू शकतात. आता इथे पूर्णपणे 15 मिनटं झाली आहेत. साखरेचा पाक थोडासा घट्ट व्हायला लागला आहे. आता काय करायचं, थोडासा चमचामध्ये पाक घ्यायचा आणि दोन्ही बोटांमध्ये घेऊन दोन्ही बोटं असे चिटकायला लागली एकमेकांना की पाक आपला परफेक्ट तयार झाला आहे. पाक आपला परफेक्ट तयार झाला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप घातल्यामुळे पाक आपला इथल्या इथे बसला जातो, जास्त इथे शिजत नाही. या पद्धतीने जर तुम्ही पाक तयार केला ना तर तुमचा पाक कुठेही फसणार नाही, अगदी परफेक्ट तयार होईल. आता काय करायचं आहे, थोड्या वेळासाठी गॅस बंद करायचा आहे आणि लाडूसाठी जे आपण रवा भाजून ठेवला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅस का बंद करायला सांगितला आहे, तर आपण जेव्हा रवा घालतो की नाही, जर गॅस चालू असेल तर तो मधल्यामध्येच असा राहतो रवा, त्याच्या गाठीसुद्धा होऊ शकतात आणि व्यवस्थित आपल्याला हलवतासुद्धा येत नाही. आता हलवायला घेतलं की गॅस परत एकदा चालू करायचा आहे, अगदी मीडियम फ्लेम करायची आहे, म्हणजे अगदी मंद गॅस ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हा रवा या पाकामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला थोडीशी वेलची पावडर घालून घ्यायची आहे आणि परत व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून झालं की इथे गॅस आपल्याला परत बंद करायचा आहे आणि गॅस बंद करून आपण हे मिश्रण एका साईडला काढून घ्यायचं आहे. बघा, अगदी मऊसूत असं रव्यासारखं आपल्याला मिश्रण इथे तयार झालं आहे. याचं टेक्स्चर बघितलं ना तुम्ही, आपण शिरा बनवतो की नाही अगदी तसंच तयार झालं आहे. आता यावरती 15 ते 20 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. आता इथे 15 मिनटं पूर्ण झाली आहेत, झाकण काढलं आहे. परत एकदा हे लाडूचं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ऑलरेडी मिक्स करून झालं आहे, पण आता परत एकदा मिक्स करून घेऊया. थोडंसं कोमट झालं आहे आता. आता याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू बांधायचे आहेत तेवढं मिश्रण हातामध्ये घ्यायचं, असं दाबायचं. अगदी सहज एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला याचे लाडू बांधता येतात. जास्त आपल्याला इथे त्रासही होत नाही आहे लाडू बांधायला. आणि मस्त असे आपले मऊसूद अगदी पेढ्यासारखे गुळगुळीत लाडू तयार होतात. आता तुम्हाला याच्यावरती एखादं ड्रायफ्रूट वगैरे लावायचं असेल तर लावून घ्यायचं. मस्त असे लाडू दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीला म्हणाल तर इतके भारी लागतात ना. म्हणून सांगते, ह्या दिवाळीला अशा प्रकारचे लाडू तुम्ही जरूर करून बघा. आणि हा लाडूचा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना मैत्रिणींनो, तर नक्कीच मला ह्या व्हिडिओला एखादं लाईक करा, छोटंसं कमेंट करा. हे लाडू तुमच्या घरातल्या वयस्कर व्यक्तीला खायला दिले ना, अगदी सहज त्यांना खाता येतील. चला पुन्हा भेटणार आहोत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.